धनगर समाज हा महाराष्ट्रातील आणि भारतातील एक महत्त्वाचा आणि ऐतिहासिक समाज आहे. हा समाज प्रामुख्याने पशुपालन, शेळ्या मेंढ्या पाळणे आणि शेती या पारंपरिक व्यवसायांशी संबंधित आहे. महाराष्ट्रात त्यांना भटक्या जमाती क्यू एन टी सी या प्रवर्गात समाविष्ट केले आहे आणि त्यांना तीन पूर्णांक पाच दशांश टक्के आरक्षण मिळते. धनगर समाजाची प्रमुख वैशिष्ट्ये आणि पैलू. एक. पारंपरिक व्यवसाय, मेंढपाळ. धनगर समाजाचा मुख्य आणि पारंपरिक व्यवसाय म्हणजे शेळ्या मेंढ्या पाळणे. ते आपल्या कळपांसह एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी भटकंती करतात, ज्यामुळे त्यांच्या मेंढ्यांना चारा मिळतो आणि शेळ्या मेंढ्यांचे मलमूत्र शेतीसाठी उत्तम खत म्हणून वापरले जाते. यामुळे त्यांना भटके, नोमॅडिक असेही म्हटले जाते. शेती. काही धनगर समाज शेती करतात, विशेषतः जिथे पाण्याची उपलब्धता असते. दोन. भौगोलिक उपस्थिती. धनगर समाज प्रामुख्याने महाराष्ट्र राज्यात मोठ्या संख्येने आढळतो. याशिवाय मध्य प्रदेश, कर्नाटक, गोवा, आंध्र प्रदेश, तेलंगणा, गुजरात, राजस्थान आणि इतर राज्यांमध्येही हा समाज विविध नावांनी उदा. धनगड, भरवाड, मालधारी, गाडरी, रायका, रबारी, पाल, बघेल, बकरवाल ओळखला जातो. महाराष्ट्रामध्ये त्यांची वस्ती प्रामुख्याने दुष्काळी आणि कमी पावसाच्या प्रदेशात असते, कारण मेंढ्यांना जास्त पाऊस सोसत नाही. तीन. सामाजिक आणि सांस्कृतिक पैलू. कुलदैवते. धनगर समाजाची प्रमुख कुलदैवते खंडोबा, जेजुरी, बिरोबा आणि म्हाळसादेवी आहेत. या दैवतांच्या यात्रा आणि उत्सव मोठ्या उत्साहात साजरे केले जातात. लोककला आणि लोकगीते. धनगर समाज हा त्यांच्या वैशिष्ट्यपूर्ण लोककला आणि लोकगीतांसाठी ओळखला जातो. ढोल आणि कैताळ यांच्या तालावर गायल्या जाणाऱ्या ओव्या त्यांच्या संस्कृतीचा अविभाज्य भाग आहेत. या ओव्यांमध्ये पौराणिक कथा, देवधर्माच्या गोष्टी आणि त्यांच्या जीवनशैलीचे वर्णन असते. साधेपणा आणि कष्ट. हा समाज अत्यंत कष्टाळू, प्रामाणिक आणि साधेपणासाठी ओळखला जातो. निसर्गाशी जुळवून घेऊन जगण्याची त्यांची जीवनशैली असते. चार. ऐतिहासिक संदर्भ. काही इतिहासकारांच्या मते सातवाहन घराणे, ज्यांनी दख्खनच्या पठारावर राज्य केले, ते पशुपालक होते आणि त्यांचा संबंध धनगर समाजाशी जोडला जातो. संत परंपरा. महाराष्ट्रातील अनेक संत, विशेषतः वारकरी संप्रदायातील काही संत धनगर समाजातून आले होते, ज्यामुळे या समाजाला एक आध्यात्मिक अधिष्ठानही प्राप्त झाले आहे. पाच. उपगट. धनगर समाजात विविध उपगट आहेत, जसे की हाटकर धनगर, खिल्लारी धनगर, झेंडे धनगर, दंगरे धनगर इत्यादी. हे उपगट त्यांच्या विशिष्ट व्यवसायानुसार, प्रादेशिक स्थानानुसार किंवा काही पारंपरिक पद्धतीनुसार ओळखले जातात. महाराष्ट्रात हाटकर धनगर हे संख्येने अधिक आहेत. सहा. सद्यस्थिती आणि आव्हाने. आरक्षणाचा मुद्दा. महाराष्ट्रात धनगर समाजाला सध्या भटक्या जमाती एन टी सी अंतर्गत आरक्षण मिळते. मात्र ते अनुसूचित जमाती एस टीमध्ये समावेश करण्यासाठी अनेक वर्षांपासून आंदोलन करत आहेत, कारण त्यांना वाटते की त्यांना आदिवासी समाजाप्रमाणेच ऐतिहासिक आणि सामाजिक मागासलेपण भोगावे लागले आहे. हा आरक्षणाचा मुद्दा महाराष्ट्राच्या राजकारणात नेहमीच चर्चेचा विषय राहिला आहे. शिक्षण आणि विकास.
पारंपरिक भटकंतीच्या जीवनशैलीमुळे शिक्षणाच्या संधींपासून वंचित राहिल्याने हा समाज सामाजिक आणि आर्थिकदृष्ट्या काही प्रमाणात मागासलेला राहिला आहे. मात्र आता अनेक धनगर कुटुंबे शिक्षणाचे महत्त्व ओळखून आपल्या मुलांना शिक्षित करत आहेत. आधुनिकतेचे आव्हान. शहरीकरण आणि शेतीतील बदलांमुळे त्यांच्या पारंपरिक व्यवसायावर परिणाम होत आहे. यामुळे त्यांना नवीन उपजीविकेचे मार्ग शोधणे आणि आधुनिक जीवनाशी जुळवून घेणे हे आव्हान आहे. धनगर समाज हा महाराष्ट्राच्या ग्रामीण आणि सांस्कृतिक जीवनाचा एक अविभाज्य भाग आहे. त्यांचे परिश्रम आणि निसर्गाशी असलेले त्यांचे नाते हे त्यांच्या संस्कृतीचे महत्त्वाचे पैलू आहेत.